श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्र हे परळ रेल्वे स्टेशनपासून पाच मिनिटांच्या अंतरावर चालत टाटा कंपाऊंडमध्ये आहे. हे स्वामी समर्थ केंद्र दिंडोरी प्रणित असल्यामुळे येथे परमपूज्य गुरुमाऊली मोरेदादा यांच्या विचारांशी निगडीत असे विचार, आचार आणि आध्यात्मिक कार्य एखाद्या कुटुंबाप्रमाणे एकत्रित आणि आपलेपणाने करतात. मानव ही एकच जात व मानवता हा एकच धर्म अशी शिकवण या सेवा मार्गातून परमपूज्य गुरुमाऊलींनी कोट्यावधी सेवेकऱ्यांना देत आहेत.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. श्री स्वामी समर्थ. दिंडोरी प्रणित मार्ग गुरुमाऊलींनी जसं स्थापन केला, त्यांनी चालू केला, त्याचनुसार आम्ही ज्या त्यांच्याच आशीर्वादानं, त्यांच्या आदेशानुसार हा मार्ग आम्ही चालवत आहोत. आपलं हे टाटा कंपाऊंड केंद्र दोन हजार तीन पासून स्थापन झालं. तेव्हा आम्ही इथे सर्व सेवेकरी नवीन होतो की एक झाड होतं, झाडाजवळ फोटो लावलेला होता आणि फोटो पूजूनच आपण सर्व आम्ही इथं माऊलींचा आदेशानुसार सेवा घेत होतो. सर्व सेवा सोमवारी आणि गुरुवारी सर्व सेवा छान होत होत्या आणि होत आहेत, अजूनही होत आहेत. आता थोडासा दरबार बनवला आहे आम्ही, तर दरबार बनवला असताना सर्व सेवा आमच्या अगदी व्यवस्थित होतात माऊलींच्या आदेशानुसार.
परत त्र्यंबकला गुरुमाऊलींच्या इथे चौथ्या शनिवारी सेवा असते, ती सेवा घडवतात. अंकाची नोंदणी होते, कृषी प्रधानचं होतं, परत बचत गटांसाठी भरपूर कार्यक्रम असतात. जे नवीन नवीन येतात त्यांना मार्गदर्शन होतात, प्रश्न उत्तरे होतात. माऊ माऊलींकडे जो माणूस गेलाय, जो व्यक्ती गेलाय, तो कधीच खाली हात परत आलेला नाहीये. तिकडे गेलं की असं वाटतं की आपल्या माहेरी गेल्यासारखं वाटतं, एवढं तिकडे म्हणजे उत्साह होतो. अं, रात्रसेवा होते, रात्रसेवेमध्ये भरपूर सेवा घेतली जातात. तिकडे अं, वीणावादन होतं, परत अं, मल्हारी याग, अं, शप दुर्गा शक्तीचे पाठ, असे विविध कार्यक्रम होतात. होम हवन सुद्धा होतात. आणि जो तिथून जो व्यक्ती आला घरी की त्याचे अर्धे प्रश्न रस्त्यातच सुटले जातात. म्हणजे एवढं छान वातावरण वाटतं. गुरुमाऊली साक्षात हे स्वामी समर्थांचंच रूप आहे दुसरं.
इकडचा एक चमत्कार सांगतो. या इथे ह्या इथे जे पाठीमागे आपलं पिपळाचं झाड होतं, खूप मोठं, जवळजवळ दीडशे दोनशे वर्षाचं झाड होतं. पण ह्या इथे जो चमत्कार झाला, स्वामींच्या पाठीमागे झाड होतं, त्या तिथे जर कुठे पडलं, ह्या बाजूला पडलं ठीक आहे, त्या बाजूला पडलं ठीक आहे, पण ह्या इथे पडलं तर आपल्या केंद्रामध्ये त्याचं दुर्घटना होईल. परत त्या तिथे पाठीमागे होईल तरी त्या पाठीमागे कुठेतरी आघात होईल. पण त्या दिवशी स्वामींनी पिपळा झाड झाड अलगद एकदम बाळ जसं पडतो तसं ते दीडशे वर्ष दोनशे वर्षापूर्वीचं झाड आहे ते एकदम अलगद पडतं. आणि ज्यांची काही एक टक्का पण लोकांचं मोटरसायकलला काही हात नाही लागलं किंवा पटापट पटापट आलं, ते छोटी छोटी बाळं होती ती पण पळून गेली त्या तिकडे. म्हणजे एवढं चमत्कार स्वामींचा.
अध्यात्म आणि विज्ञान अध्यात्म समजावून सांगणाऱ्या गुरुमाऊली यांनी समाजात देवतांची खरी ओळख करून त्यांनी भक्तीचे कारण स्पष्ट केले. अध्यात्म मार्ग हा जीवनाचा एकमेव अंतिम असा सुखशांतीचा कल्याणाचा मार्ग आहे. या सेवा मार्गात जो करील सेवा तो खाईल मेवा हे तत्व आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समर्थ महाराज की जय. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबरा जानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, हृदय निरंजन शुद्ध प्रेम कृती भावांच्या वाटी, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबरा जानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, सर्वस्वार्पण नैवेद्याशी ठेविलेच पुढती, सन्मती सद्कृती सद्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा, ओंकार कारा परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा, मुलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हा वैरी, आडो न माया गुणे. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदय सई माय बापा. स्वामी समर्थ गुरु तुम्हारी सर्व तापा गावी स्वरूप मज लावणे ज्ञान दीपा. धर्मग्लानी कराल काल कलिहा शास्त्रानुरे यामही. तत्वाच्या लोमा गमन दिशे तोंडोनी सत्वातही. भक्ता न्याय प्रमत्ता दंड करण्या येई विजय दत्ता. होई लीन अनन्य भावे करणी बंदी सदा दासा. विधी हरी एक रूपे मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्रधारी. अनुपम तव प्रीती लीन होता ती भक्त तव पद गणी देशी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणकिये नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहुनी आसरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो आजीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजली तौपदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरा सुर प्रतिदिनी प्रार्थित तुझी आपदा. ओंकार स्वरूपा तुवेद जननी दुर्वीना माकदा. भावे जावजता पिऊनी पळती दैन्याची सर्व आपदा. गायत्री सुमने नमो करिकृपा आम्हावरी सर्वदा.
आता करूया प्रार्थना. जय जयाची अगणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदाय वर्या. जय जयाची प्राण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्त जनताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तू तपे. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तुझ रूपे नटलासी. करता आणि करविता तुझ हवी आणि होता दाता आणि देवविता तुझ समर्थ आणि श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जो नियमित श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो त्याच्या अंतकाली भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थच परलोकी जाण्याच्या मार्गदर्शनासाठी येतात. त्या विश्वासाच्या जोरावरच आनंदाची डोही आनंद तरंग असा गोड अनुभव सेवेकरी घेत आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
माझ्या स्वामींची खूप कृपा आहे. मला भ- भरपूर प्रसंगातून त्यांनी बाहेर काढलं आणि वेळोवेळी प्रचिती दिलंय. गावी जाताना पण आमचं असं झालेला प्रॉब्लेम, मला त्यांनी नेऊन मानगावला सोडलं. मला माहिती नाही मी स्वामींच्या गाडीत बसले. मी फक्त मी माझे स्वामी माझे स्वामी तुम्ही, ते मला बोलतात नाही हो तुम्हाला कुणी सांगितलंय स्वामी आहेत म्हणून, मी काय स्वामी वगैरे नाही, मी असं नाही तसं नाही. अचानक एक माणूस येऊन आम्हाला एसी गाडीमधून सरळ घेऊन जातो माझ्या माझ्या मिस्टरांना. आम्ही म्हणजे चुकलेलो तेव्हा, आणि तेव्हा रात्रीची वेळ होती, दहा गावच्या वेळेला तिकडे गावाला खूप रात्र म्हणजे दहा म्हणजे भरपूरच झाले, भयानक रोड होता. आणि त्या गाडीमधून स्वामी आम्हाला घेऊन गेले. मी स्वामींकडे एवढ्या जवळजवळ एक दीड तास आम्ही गप्पा मारत चाललोय. अचानक गेलो, आम्हाला जिथे ज्या हॉटेलला उतरायचं होतं तिथे आम्हाला स्वामींनी उतरवलं. आणि मेन म्हणजे आम्ही नंबर घेतला, म्हटलं तुम्ही चला ना भाऊ आमच्याबरोबर, म्हटलं आमच्याबरोबर आता तुम्ही एवढ्या रात्री कुठे जाताय, चहा वगैरे घ्या तुम्ही सकाळी जा. नाही नाही म्हणाले. आम्ही नंबर घेतला, माझा त्यांनी नंबर, माझ्या मिस्टरांचा नंबर घेतला आणि माझ्या मिस्टरांनी त्यांचा नंबर घेतला. आम्ही गाडीतून उतरलो आणि पुढे बघतोय तर गाडी गायब त्यांची. आम्ही फोन लावून बघतोय तर त्यांचा फोन यांच्या मित्रालाच लागतोय कोणाला तरी. आणि आम्ही गाडीमध्ये नंबर लावून बघितला, तो नंबर होता त्या माणसाचा, आम्हाला ज्यांनी नेलं त्याचा. आणि नंतर त्याची गाडी गेल्यानंतर आम्ही फोन लावतो त्यांच्या मित्रालाच तिथे बाजूलाच फोन लागत होता. म्हणजे हे आमचं स्वामी स्वामी म्हणजे एवढं श्वास झालाय ना की काही सांगू शकत नाही. खूप त्यांनी प्रचिती दिलंय.
अ, मी ह्या मठात दोन हजार तीन पासून अ, माझं प्रारब्ध झालं आहे इथे. आणि त्यापासून आणि एक तर इथे फक्त एक छोट झाड होता आणि एक छोटा फोटो होता. तेव्हापासून मी या इथे फक्त सोमवारची आरतीच असायची त्यावेळेस, आणि तेव्हापासून मी यायची. फक्त माझी मुलगी लहान असल्यामुळे मला जास्त यायला नाही मिळायचं, पण मला भरपूर अनुभव आहे. मी ते शब्दात व्यक्त करू शकत नाही.
दिंडोरी प्रणित टाटा कंपाऊंड केंद्रामध्ये जवळपास तीन वर्ष झाली येते. मग मला इथे आल्यापासून म्हणजे इकडे नाही आली तर मला करमत नाही. घरातल्या काही कामानिमित्त किंवा तक्रार तब्येतच्या तक्रारीमुळे येता येत नाही, पण तरी पण मी त्यातूनही वेळ काढून येऊन मठात येते, केंद्रात येते. आणि गुरुमाऊलींचे आशीर्वाद एवढे आहेत की कोणतंही संकट आलं तरी म्हणजे फक्त गुरुमाऊलींचं नाव घेतलं, स्वामींचं नाव घेतलं की ते आपोआप दूर होतं.
आणि कुठेही गुरुचरित्र पारायणाची सेवा होत नाही, पण आपल्या ह्या केंद्रात वर्षातून दोन ते तीन पारायण गुरुचरित्राचे होतात. परत मी त्या तिन्ही प पारायणाला स्वतःहून सहभाग घेतला आणि मला प्रत्येक पारायणाचा दरवेळी इतका अनुभव आला की मी ते शब्दात सांगू शकत नाही.
माझे मिस्टर दोन हजार एकमध्ये अटॅकने ऑफ झाले. त्याच्यानंतर मी या केंद्रामध्ये यायला लागली. मला अगोदर काय माहिती नव्हतं, मी आजारी होती. मग इथे येऊन मला मार्ग मिळाला. त्याच्यानंतर माझ्यामध्ये प्रगती होत गेली. त्याच्यानंतर माझा मुलगा सी ए झा सी ए झाला, सी ए करत होता तो, सात वर्ष सी ए करत होता. आठव्या वर्षी तो पास झाला. मग मी इथे सेवा करायला लागली. मग मला म्हणजे खूप आनंद मिळत गेला इथे येऊन. आम्ही इथे आमच्या इथे पाठ वगैरे सगळं चांगले होतात आणि सगळं तेच दुर्गा सप्तशती, मल्हारी मल्हारी सप्तशती, भागवत पारायण, नवनाथ पारायण, स्वामी चरित्र पारायण, हे सगळं म्हणजे सगळी सेवा होते इथे आणि सगळ्यांना म्हणजे आनंद मिळतो.
अध्यात्म म्हणजे मानव गौरव, मानव अस्मिता वाढवणारी संस्कार चळवळ. समाजातील समस्यांचे निवारण करण्यासाठी सोळा सूत्री विभागांची निर्मिती केली. यातील बालसंस्कार, विवाहसंस्कार, आरोग्य आयुर्वेद विभाग, रेखी उपचार विभाग असे अनेक विभाग येथे चालविले जातात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
विशेष असा उपक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. डॉक्टर राहुल जाधव म्हणून आहेत, ते या ठिकाणी आहेत आता. प्राणिक हिलिंग आणि रेकीच्या माध्यमातून ते विविध जे मानवाचे विकार आहेत ते विकार ते त्याचं निर्मूलन करतात आणि विनामूल्य ही सेवा आहे अगदी. आणि प्रभाकर कानसे म्हणून आहेत, तर ते पत्रिका बघून त्यांना प्रश्नोत्तराच्या माध्यमातून तुमचे सर्व दैनंदिन जीवनात येणारे ज्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना भक्तांना जे जे संकटात आहेत त्यांना व्यवस्थितपणे मार्गदर्शन करून त्यांना जीवनामध्ये एक वेगळी अशी संधी उपलब्ध या ठिकाणी करून देतात.
मी प्राणिक हिलिंगच्या माध्यमातून लोकांना म्हणजे उपचार देतो.
मार्तंड भैरवरणी चालली आपण सिंहनादे करी गर्जन आंदळले त्रिभुवन.
सांधेदुखी, मणक्यात गॅप आणि पॅरलेस पेशंट, कुठलेही व्याधी रुग्ण असेल, कॅन्सरपासून सगळे आजार, त्याच्या ह्याच्याने सात चक्र आपले जे खराब आहे ते सगळे ॲक्टिवेट करतो.
म्हणे दैत्य उवाच, अरे महादेव म्हणती तुझसी आज कोठे लपलासी, भिक्षा सोडून आलासी सकल गणासहित. ऐसा बोल ऐकिला भैरव कोठे आवेशाला, गदा घेऊन धाविला त्या अतिक्रूर दैत्यावरी.
ते नील वगैरे करून त्याचं निवारण करायचा प्रयत्न करतो. अशा शक्यतो त्याच्यावरती पाणी पण देऊन हिलिंग करून ते आरामदायक त्यांना करतो.
दैत्याच्या मस्तकी फेकली लोहबार सहस्रांची निर्मिती. युद्ध करीती आम्ही असो महाबली.
मुलबाळ होत नाही त्यांना, दहा दहा वर्ष मुलबाळ होत नाही, जोडी समोर असेल त्या त्यांना प्राणिक हिलिंगच्या माध्यमातून क्लिअर करतो.
दैत्याचे कृत्य देखोनी शंभू प्रज्वला अंतकरणी सोडिले सहस्र प्रभव बाणे त्या मदोन्मत्त दैत्यावरी.
जे सात चक्र आपले आहे, मूलाधारपासून मूलाधार, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र हृदयाचं आणि विशुद्ध इथे आलं, आणि त्याच्यावरती हे आज्ञा चक्र आणि क्राऊन चक्र, सहस्त्रार चक्र, हे चक्र सगळे साफ करतो.
बाण जाळे येता देखिले दैत्यकडे छेदिले, तैसे व्यंकटी जिंकले शिक्ता सहित विजयासी. दैत्य पायी गेले अकरा शती कृती संधान केले, मार्तंड भैरव भस्म केले जोरदार ओंकार करोनिया.
आपला जो देवाच्या पाठी वलय असतो तोच आपला शरीराच्या पाठी असतो, वलय, ओरा त्याला बोलतात.
देवाने बाण दगदगीत सोडिले ते तयाच्या मुकुटी आदळले.
ओरा क्लीन करायचा प्रयत्न करतो.
मला पायाचा खूप त्रास होता.
दैत्य
लिगामेंटचा मला त्रास होता, बसता उठता येत नव्हतं, परंतु आणि शिड्या वगैरे पायऱ्या चढलो की त्या कटकट असा आवाज येत होता. मला कोणी सांगितलं की या केंद्रामध्ये डॉक्टर राहुल जाधव म्हणून डॉक्टर येतात, मोफत उपचार, रेकी उपचार पद्धतीने ते सेवा मोफत देतात देत असतात, तर तुम्ही तिथे या आणि ती सेवा घ्या. कुठल्याही म्हणजे फ्री ऑफ कॉस्टमध्ये ते सेवा देत असतात. तर मी आलो आणि मग तिथे माझं नाव नोंदणी केलं आणि मग त्यांना मी माझं हे दाखवलं आणि ते बसल्या बसल्या त्यांनी मला नाव विचारून माझं उपचार केलं आणि मला लगेच त्या त्यांनी जे काय मंत्रोपचार पद्धतीने रेकीने के माझ्यावर उपचार केलं आणि मी लगेच उठून चालून बसून उठून मला ते प्रात्यक्षिकं पण करून घेतली माझ्याकडून. मला तिथून ते आजपर्यंत खूप म्हणजे खूप आराम आहे.
मला कॅन्सर झाला होता आणि आत्ताच मध्ये सहा महिने एक वर्ष झालं मला कॅन्सर झाला होता आणि म्हणून काय करू काय नको. मी इथे जेव्हा मी यायला लागली तेव्हा हे डॉक्टर मला इथे भेटले. मला सगळ्यांनी सांगितलं इकडे जा डॉक्टर, मग तुझी सगळं व्यवस्थित करते. मी कॅन्सरची ट्रीटमेंट घेतली, त्यांनी मला खूप बरं केलं, खूप बरं वाटलं. त्या त्याने जी उपाय त्याने तो केला खूप बरं वाटलं त्याने. अजिबात नाही तो कॅन्सर गेला तो गेला. अजूनही मी अधूनमधून येऊन त्यांना दाखवते काय आहे काय नाही, ते मला सांगतात ह्या सगळ्या गोष्टी, काही नाही तू बिनधास्त राहा म्हणून. आता पण मी आली आहे चेकिंगसाठी, त्यांना उपाय मला सांगणार, ते मला सांगतील काय ते.
श्री स्वामी समर्थ मार्गातून दिंडोरीपणे गुरुमाऊली यांच्या वतीने आयुर्वेदिक आणि मुद्रांक या गोष्टी आपल्या केंद्रामध्ये उपलब्ध असतात. आणि हे सगळे औषधं डायबिटीजपासून तर कॅन्सरपर्यंत संपूर्ण अष्ट शंभर टक्के गुणकारी औषधं आहेत. आणि इथून बहुतेक लोक लांब लांबून येऊन इथून औषधं काढा घेऊन जातात आणि त्यांनी त्यांना योग्य त्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि त्यांचे विधी कॅन्सर, कोणाला डायबिटीज असे कोणाला काय आजार असतील त्यांचे बरे झालेले आहेत. आणि असे सेवेकरी येऊन असे कफ सिरप किंवा सप्तरंगी काढा हा कॅन्सरवरती उपलब्ध आहे. अशा फार डायबिटीजपासून कॅन्सरपर्यंत आपल्याकडं काढे दिलेले आहेत आणि त्यांनी शंभर टक्के गुण येतोय. असे बघा, आता ह्या ताई आलेल्या आहेत, त्यांना वातनाशक हा काढा आहे. हे अंग आपले ढोपर, पायाचे ढोपर आहेत, हाताचे ढोपर आहे, खांदा, मान याच्यावरती झोपायच्या अगोदर पाच मिनिटं लावला त्याने आराम पडतो. हे औषधं सगळी तीन कमीत कमी तीन महिने घ्यायचे असतात आणि भरपूर प्रमाणात लोकांना त्यांचे अनुभव आलेले आहेत.
Shri Swami Samarth Jai Jai
तसेच या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये स्वामी जयंती, दत्त जयंती, स्वामी प्रकट दिन असे अनेक सण उत्साहाने आणि आनंदाने जणू काही एका कुटुंबाप्रमाणे हे सर्व सण एकत्र मिळून सगळे साजरे करतात. श्री स्वामी समर्थ.